amravati मध्ये पार पडलेल्या संस्कार भारतीच्या पाडवा पहाटच्या रौप्य महोत्सव सोहळ्याचा नववर्षाच्या स्वागताचा हा अद्वितीय सोहळा कसा होता बघूया या खास कार्यक्रमात.
गुढीपाडव्याच्या मंगलमय सकाळी व्यंकटेश लॉनमध्ये पारंपरिक शंखनादाच्या गजरात अमरावतीकरांनी नवीन वर्षाचे स्वागत केले. संस्कार भारतीच्या पाडवा पहाट सोहळ्याने यंदा 25 वर्षांचा सोनेरी प्रवास साजरा केला. पाडवा पहाटच्या या कार्यक्रमाची सुरुवात साधयति संस्कार भारती भारते नवजीवम या ध्येय गीताने झाली. या गीताने वातावरण अधिकच भक्तिमय आणि उत्साही केले. पुढील 2.5 तास रंगलेल्या या सोहळ्यात लोकगीते, नृत्यप्रस्तुती, नाट्यप्रवेश आणि प्रसन्नांनी रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत विविध कलाकारांनी आपल्या सादरीकरणातून पाडवा पहाटला संस्मरणीय बनविले. संस्कृती, कला आणि परंपरेचा मिलाप या कार्यक्रमात अनुभवायला मिळाला.
amravati च्या संस्कृतीप्रेमी जनतेसाठी संस्कार भारतीची पाडवा पहाट म्हणजेच नववर्षाच्या स्वागताची एक सुंदर परंपरा. पाचवीच्या दशकात पाडवा पहाटने सुरू केलेला हा सांस्कृतिक प्रवास पुढील अनेक वर्ष असा सुरू राहो ही शुभेच्छा.